हरिओम, नमस्कार. मी रुपाली, रुपाली फॅशनमध्ये तुमचं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज मी इथे कटोरी ब्लाऊज पेपर कटिंग दाखवत आहे. पुढील भाग, बाही आणि बॅक साईड कशी काढायची हे दाखवत आहे. तर इथे प्रथम मी सगळं साहित्य जे लागतं आपलं ते घेतलेलं आहे. तर प्रथम इथे मी पूर्ण उंची टाकत आहे. पूर्ण उंची 12 आहे, अधिक 1 इंच वाढवायचं आहे आपल्याला. तर शोल्डर मी 5.25 ठेवलेला आहे. तर 34 size ब्लाऊज छातीचा घेर आहे. तर 5.25 मी इथे मुंडा टाकलेला आहे, 5.25 शोल्डर ठेवलेला आहे. तर आपला 34चा भाग 8.5 येत आहे. तर मी इथे 8.5 घेतलेला आहे छातीचा घेर. अशाच पद्धतीने तुम्हाला पण घ्यायचं आहे. त्यानंतर मी इथं अधिक 1.5 इंच केलेला आहे, बघू शकता इथे. तर त्यानंतर मी ते गळा रुंदी 2.25 टाकलेली आहे. त्यानंतर मी इथे गळा उंची टाकलेली आहे अशा पद्धतीने. तर इथे पण आपल्याला गळा रुंदी उंची बशी गळा रुंदी टाकून घ्यायची आहे, जेणेकरून आपल्याला पट्टीच्या साहाय्याने आकार देता येतील. अशा पद्धतीने आपण आकार द्यायचा आहे. बघू शकता अशा पद्धतीने बॉक्स बनवून घ्यायचा आहे तुम्ही पण. तर आपल्याला शोल्डर इथे 5.25 पण ठेवू शकतो आपण, 5.5 पण ठेवू शकतो 34 साईजला. कुणाकुणाला शोल्डर पट्टी जास्त आवडते, कुणाकुणाची कमी असते, तर तशा पद्धतीने आपल्याला ठेवायचे आहे. तर मी इथे मुंड्यामध्ये 1 इंच आधी वरती पुढील भागासाठी राऊंडअप मारून घेत आहे गोल. त्यानंतर मी इथे 1.5 इंच वरती मागील भागासाठी आहे. तर आपला पुढील भाग आणि मागील भाग यातूनच निघणार आहे. तर त्यानंतर इथे गोल आकार द्यायचा आहे आपल्याला पुढील गळ्यासाठी. त्यानंतर इथे आपली पूर्ण उंची जिथे येते तिथे कमर घेर टाकायचा आहे आपल्याला. तर कमर घेर टाकताना छातीच्या घेरापेक्षा अर्धा इंच कमी ठेवते मी आणि त्यात मी 1 इंच वाढवलेला आहे. तर तुम्ही 1.5 इंचही वाढवू शकता. मी छातीच्या घेरामध्ये आणि कमर घेरमध्ये 1-1 इंच शिलाई मार्जिन वाढवलेले आहे. अशा पद्धतीने पट्टीच्या साहाय्याने मी इथे आखून घेत आहे. तसंच तुम्ही पण घ्यायचं आहे आखून.
त्यानंतर आपल्याला इथे योगपट्टी टाकायची आहे. तर योगपट्टी 3.5 आणि 2.5ची असते, तर मी इथे या 3.5 घेतलेले आहे. गळ्याकुडल्या साईडला आपल्याला 3.5 घ्यायचं आहे आणि त्यातच 2.5 ॲड करायचं आहे. कमरकुडल्या साईडला 2.5 इंच घ्यायचं आहे. फिटिंगची जी बाजू असते आपली त्या साईडला 2.5 इंच घ्यायचं आहे. त्यानंतर पट्टीच्या साहाय्याने इथे आखून घ्यायची आहे रेष. 2.5-2.5 इंचाची रेष आखून घेतल्यामुळे आपल्याला योगपट्टी काढताना खूप सोपं जातं. तर अशा पद्धतीने आपल्याला योगपट्टी काढून घ्यायची आहे. तर त्यानंतर आपण आता कटोरी इथे मी 5.5 ठेवलेली आहे यांना. तर कुणाला 5.25ही लागते, कुणाची 5.5 असत्या, तर मी ह्यांची 5.5 होती म्हणून ह्यांना 5.5 ठेवलेले आहे ब्लाऊजवरती. तर इथे 1 इंच आणि 1.5 इंच, गळ्यामध्ये 1 इंच घेतलेले आहे, 1.5 इंच मुंड्यामधून घेतलेलं आहे क्रॉसिंग. तर इथे तुम्ही बघू शकता कशा पद्धतीने मी पॅटर्न आखलेला आहे. अशाच पद्धतीने तुम्हाला ही पॅटर्न आखायचा आहे. त्यानंतर मी इथे पेपर कटिंग करायला लागलेलो आहे. स्टार्टिंगला मी इथे कमरचं आपण घेर टाकलेला आहे तिथून कटिंग करत गेलेलो आहे. त्यानंतर आपण फिटिंगची जी बाजू असते ती कटिंग करून घ्यायची आहे. अशा पद्धतीने कटिंग करायचं आहे व्यवस्थित. तर बाहेरून जो 1.5 इंचाचा मी राऊंडअप दिलेला आहे मुंड्यामध्ये त्यातून आपल्याला कटिंग करून घ्यायचं आहे आधी करती, जेणेकरून आपल्याला पाठीचा जो भाग असतो तो पॅटर्न पेपर कटिंग निघेल. तर तुम्ही पण जास्तीत जास्त न्यूजपेपरचा वापर करत जावा, जेणेकरून काय होतं जरी पॅटर्न चुकलं तर आपण परत एकदा काढू शकतो. त्यानंतर इथे मध्य सेंटरवरून आपल्याला पेपर कटिंग करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपला पाठीचा भाग निघतो. तर इथे तुम्ही बघू शकता मी कशा पद्धतीने पाठीचा भाग काढलेला आहे साईडला. तर त्यानंतर मी इथे पुढील गळ्याचं कटिंग गोल राऊंडअप जो असतो पुढील गळा त्याचा मी गोल राऊंडअप मारलेला आहे कटिंग. त्यानंतर इकडे जी योगपट्टी आहे ती मी कटिंग करून दाखवणार आहे तुम्हाला. अशा पद्धतीनं हा गळ्याचा जो राऊंडअप आहे तो मी कटिंग करून घेतलेला आहे. त्यानंतर योगपट्टीचा जो आकार दिलेला आहे 2.5 आणि 3.5चा जो राऊंडअप आहे त्यावरून आपल्याला कटिंग करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने 2.5 2.5चा दिला होते रेष त्यावरून नाही, 3.5 आणि 2.5च्या भागावरून आपल्याला कटिंग करायचं आहे. त्यानंतर हा कटोरीचा जो भाग आहे गोल राऊंडअप तो आपण मारून घ्यायचा आहे.
कट मारून घ्यायचा आहे अशा पद्धतीने. तर बघू शकता छोटी कटोरी निघालेली आहे आपली. त्यानंतर इथे जो हे आहे 1 इंचावरचा राऊंडअप गोल, तर तो कटिंग करून घ्यायचा आहे साईड पट्टीमधला. म्हणजे हा निघाला आपला पुढील भाग. ही झाली साईड पट्टी, छोटा कटोरा आणि योगपट्टी आणि पाटीचा भाग. तर मी इथे आधी बाही दाखवत आहे, त्यानंतर मी मोठा कटोरा दाखवणार आहे. तर हा छोटा कटोरा आहे, हे पॅटर्न आपण असं ठेवू शकत नाही, मोठा कटोरा काढल्यानंतरच पिसावरती ठेवायचा आहे. त्यानंतर मी इथे बाहीसाठी तो जो पेपर राहिला होता एका पेपरामध्येच बघा मी ॲडजस्ट केलेला आहे. कटोरा पण, मोठी कटोरी पण आणि बाही पण आणि पाटीचा भाग एका पेपरमध्येच निघतो. जरी आपलं पॅटर्न चुकलं तरी आपण दुसरा पेपर यूज करू शकतो. आणि जे नारळी पेपर असतात त्याचं काय होतं, प्रॉब्लेम येतो, जेणेकरून जर खराब झालं तर आपण तो परत यूज करू शकत नाही. तर इथे मी जेवढी घडी लागते ती घेतलेली आहे पेपराची अशा पद्धतीने. तर मी इथे उंची टाकलेली आहे, 4.75 आहे उंची, अस्तर बाही ही म्हणून 4.75. जर तुमची ह्याची बाही असेल कॉटनचा पीसची तर हे करायचं आहे तुम्ही 1.5 इंच वाढवायचं आहे. तर मी इथे 5.25 मुंडा टाकलेला आहे आणि अधिक त्यात 3 इंच केलेले आहे अशा पद्धतीने. आणि इथे मी 1.25चं मार्जिन करून घेतलेलं आहे. तर आधी आपण पहिल्यांदा काय करूया, आपण रेष मारून आणि बॉक्स दरवाजा करून घेऊया. कधी पण लक्षात ठेवायचं, बाहीची जे पेपर कटिंग असतं घडीची बाजू आपल्या कुठल्या साईडला ठेवायची. त्यानंतर इथे मी 1.25 घेतलेला आहे, जो मधला राऊंडअप असतो बाहीचा तो आपण द्यायचा आहे. तर इथे मी 2.5 इंच केलेलं आहे. तर त्या दोन्हींचं 2.5 आणि 1.25ची आपल्याला रेष मारून घ्यायची अशा पद्धतीने, क्रॉस रेष मारायची आहे. तुम्ही इथं बघू शकता अशा पद्धतीने रेष मारून घ्यायची आहे. त्यानंतर वरून पाव पाव इंचानं राऊंडअप द्यायचा आहे अशा पद्धतीनं. त्यानंतर इथे इकडल्या बाजूला पण आपल्याला पाव पाव इंचानं द्यायचं आहे, जसं माशाचा आकार असतो तशा पद्धतीने. तर इथे मी क्रॉस रेष मारून घेतलेली आहे. तर पहिल्यांदा स्टार्टिंगला जो आपण वरून राऊंडअप दिलेला आहे तर त्याच्यावरून आपण कटिंग करून घ्यायचं आहे. तर तुम्ही माझ्या चॅनेलवरती नवीन असाल तर लाईक सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. तरी इथे मी क्रॉस कट मारलेला आहे नंतर. त्यानंतर बघा इथे मी बाहीचा आतून जो राऊंडअप असतो अर्धा इंचानं कमी, तो पुढील भागासाठी येतो आपल्याला, तर मी तो कटिंग करून घेत आहे. अशा पद्धतीने तुम्ही पण कटिंग करून घ्यायचं आहे, जेणेकरून शनी बाहीचा आकार व्यवस्थित येईल. तर अशा पद्धतीने तुमचा आकार बाहीचा आला पाहिजे.
त्यानंतर मी इथे तुम्हाला मोठी कटोरी दाखवणार आहे. तर इथे बघू शकता मी एकाच पेपरामध्ये सगळं पॅटर्न दाखवलेलं आहे. तर इथे मी जो राहिलेला पेपर आहे त्याच्यावरती मोठी कटोरी तुम्हाला दाखवणार आहे. तर स्टार्टिंगला आपल्याला ही छोटी जी कटोरी आहे ती व्यवस्थित पद्धतीने आखून घ्यायची आहे. मी बघा कशा पद्धतीने आखून घेत आहे, तशा पद्धतीने तुम्हालाही आखून घ्यायचे आहे. तर व्हिडिओ तुम्हाला जर आवडला तर नक्की शेअर करा आणि कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला आणखीन कुठल्या साईजची जर हवी असेल पॅटर्न तर सांगा. हा 34 साईजचा पॅटर्न आहे पेपर कटिंग. तुम्हाला आणखीन कुठली माहिती हवी असेल तर कमेंट करून सांगा. त्यानंतर मी इथे 1.5 इंच घेतलेला आहे, बघू शकता तुम्ही. आपली जी हुक्काची बाजू असते तिकडल्या साईडला 1.5 इंच आणि हा गोल राऊंडअप जो असतो तिकडेही 1.5 इंच. तर ह्या दोन्हींचा मध्ये सेंटर काढून घ्यायचा आहे आपल्याला. इथं बघा मी टेप कशा पद्धतीनं हे केलेलं आहे तसंच तुम्हालाही करायचं आहे. त्यानंतर इथे आपल्याला असं 1 इंच घ्यायचं आहे मध्ये सेंटरवरती आणि पट्टीच्या साहाय्यानं आखून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने रेषा मारून घ्यायच्या आहेत. इकडं क्रॉस रेष येते, तिकडल्या 1.5 इंचावरून रेष मारायची, इकडल्या 1.5 इंचावरून मारून घ्यायचे आहे. तर इथे जो गोल राऊंडअप असतो तिथं आपल्याला फक्त 0.25 इंच वाढवायचं आहे आणि 0.25 इंचाने असं गोल गोल राऊंडअप देत देत आपल्याला इकडे वाढवत यायचं आहे, 1.5 इंचावरती पोचवायचं आहे. त्यानंतर जसा राऊंडअप मारलेला आहे त्या पद्धतीनं आपल्याला कटिंग करून घ्यायचं आहे. दाखवत आहे मी बघा कसं कटिंग करत आहे, तशाच पद्धतीने तुम्ही पण कटिंग करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्याला मोठी कटोरी व्यवस्थित कटिंग करता येईल. तर आतल्या साईडचा जो राऊंडअप आहे तिथे कटिंग नाही करायचं, बाहेरून जे राऊंडअप दिलेलं असते ते कटिंग करून घ्यायचं आहे. ही शिलाई मार्जिन आपली जाऊन बरोबर 5.5चीच कटोरी तयार होते. जर तुम्हाला काही वेगळं वाटलं तर कमेंट करून नक्की सांगा, मी त्याच्यावरती परत एकदा व्हिडिओ बनवेल. आणि सबस्क्राईब करायला नक्की हे करा. तर इथे मी आता बघा मोठी कटोरी काढलेली आहे आणि मोठी काढल्यानंतर बाही दाखवत आहे, पाठीचा भाग दाखवत आहे, त्यानंतर साईड पट्टी.